Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
एकाच वेळी एकाच ठिकाणी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी पी एम पी एल बसचे दोन घटना. लोहगाव बस क्रमांक एम एच बारा टी व्ही सत्तावीस एकोणचाळीस कात्रजहून लोहगावकडे जाणारी बस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, मालधक्का चौक, पुणे या ठिकाणी भर चौकात बस बंद पडली होती. साधारण वीस मिनिटांपेक्षा जास्त सदर चौकात ट्रॅफिक जाम झाले होते. ड्युटीवर असलेले ट्रॅफिक पोलीस कर्मचारी श्री अतुल केकान, संजय मरगले मरगळे, दत्ता घोडके, विलास पाखरे, दीपक दडस, गणेश साळवे यांनी त्या ठिकाणी असलेल्या एका क्रेनच्या सहाय्याने भर चौकात बंद पडलेली पी एम पी एल बस बाजूला करण्याचे काम करीत असताना ट्रॅफिक मोकळी करण्याचं काम करत होते. नवले ब्रिज येथील घटना ताजी असताना दुसरी P M P L bus Swargate Kharadi गाव बस क्रमांक एम एच बारा एस एफ पंच्याहत्तर सहासष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, मालधक्का या ठिकाणी येथून जाणारी खराडी गावची बस ट्रॅफिकमध्ये जाम असताना अचानक अफवा उडाली की बसमध्ये आग लागली आहे. प्रवासी बसमधून उतरून धावपळ करीत होते. लोकांची धावपळ सुरू असताना सदर पोलीस त्या ठिकाणी येऊन लोकांची समजूत काढण्याचं काम केलं आणि सांगितले की बसच्या बाजूला असलेल्या गवतामध्ये आग लागलेली आहे, कृपया आपण घाबरून जाऊ नये. पुन्हा लोकांना बसमध्ये बसवण्याचं काम करत होते. त्यावेळी मी अंजुम इनामदार यांनी काढलेले व्हिडिओ आपणास पाठवले आहे. अधिक माहितीसाठी घटनास्थळावर असलेले पोलीस कर्मचारी श्री दीपक दडस यांना संपर्क करा. एक्क्याऐंशी शून्य चार एकसष्ट शून्य पाच एकोणतीस.
Press media live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.